प्रेम म्हणजे काय हे समजणे खूप कठीण आहे. जसे आपण म्हणतो, विद्युत प्रवाह कसा असतो? ओह, विद्युत प्रवाह प्रकाश निर्माण करू शकतो. त्याचप्रमाणे पंखाही फिरवू शकतो. अनेक गोष्टी करू शकतो. हा झाला विद्युत प्रवाह. आता प्रेमाविषयी. जेव्हा त्या चांगल्या भावना अभिव्यक्त होतात, जेव्हा तुम्हाला ते आईकडून मिळते, त्याचा दर्जा वेगळा असतो. जेव्हा तुम्हाला तुमच्या वडिलांकडून ते प्रेम मिळते, तेव्हा ते वेगळ्या स्वरूपाचे असते. ते वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त होते. जेव्हा तुम्ही लग्न करता आणि तुम्हाला जीवनसाथी मिळतो, तेव्हा ते वेगळे असते. आणि जेव्हा तुम्ही बाप बनता, तुमच्या मुलासाठी असलेले तुमचे प्रेम वडिलांसाठी असलेल्या तुमच्या प्रेमासारखे नसते. स्नेह तोच आहे, प्रवाह तोच, पण त्याचे अनेक चेहरे आहेत. त्याचा नकारात्मक चेहराही आहे. प्रेमाचा अभाव. द्वेष हा त्याचा विरुद्धार्थी नाही, तो प्रेमाचा अभाव आहे. जसा अंधार. अंधार म्हणजे प्रकाशाचा अभाव. म्हणून प्रेम म्हणजे काय याची व्याख्या करणे फार कठीण आहे. मी म्हणेन की प्रेम हे स्वतः जीवनच आहे. किंवा तुम्ही विचारू शकता, ईश्वर काय आहे? तुम्ही म्हणू शकता, ईश्वर प्रेम आहे. मग मी असे म्हणू शकतो का की प्रेम म्हणजे ईश्वर? खरं तर नाही.